अगं आजी.
बोल ना बाळा.
तुला एक विचारावं म्हणते ग.
काय विचारते बाळा, बोल ना.
माझे आजोबा इतके गोरे आणि तू इतकी काळी, मग त्यांनी तुला पसंत कसं केलं ग?
अरे बाळा, कसला प्रश्न विचारलास, मला पूर्वीची आठवण झाली. जे दिवस आमच्या हळदी होत्या ना, ते दिवस असाच प्रश्न एका आजीनं असा टाकला होता की आमच्या जमान्यात कसं होतं, नवऱ्या मुलाला अगोदर हळद लागायची आणि नंतर नवरीला लागायची. मग एक आजी अशीच ह्यांची हळद झाली आणि मला ज्यावेळेस चौकावर बसवलं त्यावेळेस एक आजी हळद लावायला आली. आणि मग आमच्या जमान्यात कसं होतं, नवरी नवरी म्हणजे असा बुरका असायचा बरं का नवरीला, असा असा तोंड पण दिसत नव्हतं. आणि मग ती आजी हळद लावाय आली आणि हे जी बुरका माझा आहे ती असा रागानं तिनं पाठीमागं सारला. अगं बाई म्हणले, दाव की तोंड, म्हणजे त्यांनी ऐकलेलं असेल की कशी आहे नवरी ही, असं विचारतातच नाही कुणाकाला. मग तेव्हा माझ्या सासूचं नाव सुबाई, सुबाईच म्हणायची सगळीजण. तर माझ्या सासूला काय बोलल्या त्या आजी, हळद लावून आल्या, काय ग सुबाई, आणि सोलापूर जिल्हा सोडून उस्मानाबाद जिल्ह्यात गेलीच बाया सून पारखायला, आणि काय ग वाकळाला ठिगळ लावले म्हणे, पोरग कसलं आहे रंगारूपानं, आणि काय बाया सून करून आणली, असं म्हणल्या त्या. तर खरंच बघा, आता ह्या जमान्यामध्ये नवरी मुलगी अशी कुणी ऐकून घेईल का? ए जर हळदीच्या चौकावरनं झटक्यानं उठल आणि मंडवळ काय. तर बघा, माझी सासू काय बोलल्या त्यावेळेस त्या आजीला, अगं अंबू, मी तिचा रंग रूप देखणपण असं तिचं काहीच बघितलं नाही, तिचं गुण बघितले आणि तिचं कष्ट बघितले आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिच्या बापाची माणुसकी, ह्यावर मी सून पसंत केली बघ. काळी गोरी असं काहीच बघितलं नाही. तर खरोखरच माझ्या नातीनं सुद्धा मला हे काळ्या गोऱ्या रंगावर प्रश्न विचारलेला आहे, तर त्याच्यावरनं एक कविता पण सांगेन मी काळ्या गोऱ्या रंगाची. रंगाने काळा असला तरी, बरं का, रंगाने काळा असला तरी मनाने गोरा असतो. रंगाने काळा असला तरी मनाने गोरा असतो, तोच माणूस माणुसकीने माणसात शोभून दिसतो. वरून काळा असला तरी, वरून काळा असला तरी अंतरात हवा प्रकाश, निळ्या गोऱ्या रंगाने होणार नाही विकास. रंगरूपाबरोबर हवी सुंदरता मानवी मनाची, रंगरूपाबरोबर हवी सुंदरता मानवी मनाची, कपट भरलंय मनात तर काय आहे त्या गोऱ्या तनात, कपट भरलंय मनात तर काय आहे त्या गोऱ्या तनात. जो सुंदर रूपामागे धावतो, जो सुंदर रूपामागे धावतो तो नंतर फसतो.
रूप रंगाचे काय ते आज आहे तर उद्या नाही. रूप रंगाचे काय ते आज आहे तर उद्या नाही, पण चांगल्या गुणाची चर्चा कीर्तिरूपाने राही. चांगल्या गुणाची चर्चा कीर्तिरूपाने राही. हृदयातल्या प्रेमाचं विशाल बनते सृष्टी. हृदयातल्या प्रेमानेच विशाल बनते सृष्टी. मग आपोआपच त्याला सुंदर दिसते सृष्टी. आपोआपच त्याला सुंदर दिसते सृष्टी. आचरणातून दाखवावे जीवन साऱ्या जनांना. आचरणातून दाखवावे जीवन साऱ्या जनांना. रंग कसाही असला तरी मनी प्रकाश असतो. रंग कसाही असला तरी मनी प्रकाश असतो. आणि तो सुद्धा माणूस माणुसकीने माणसात शोभून दिसतो, माणसात शोभून दिसतो.